आपण 14 वर्षे धंदा चालू आहे आपला. घरच्या ऊसाचा ताजा रस, घरपोच सेवा, आपल्याच आबांचे गुऱ्हाळ, किसान रसवंती गृह.
सातारा जिल्ह्यातील पहिले किसान रसवंती गृह. आता फक्त ऑर्डर द्यायची, रसाची चव घर बसल्या चाखायची. हवी कडक उन्हात तानेलेल्या तृप्ती, यावर फक्त एकच युक्ती, किसान रसवंती गृह. आम्ही देतो शुद्ध आणि निसर्ग मिश्रित चव असणाऱ्या घरच्या उसाचा ताजा रस. आता कडक उन्हात बाहेर पडण्याची गरज नाही. थंडगार उसाचा रस आता तुमच्या दारी. किसान रसवंती गृह, किसान रसवंती गृह.
14 वर्षे मी किसान रसवंती गृह चालवत आहे. घरच्या ऊसाचा ताजा रस, सर्व लोक रस पिऊन खुश होतात.
सारी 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 रस प्यायला गर्दी सारी. हवी कडक उन्हात तानेलेल्या तृप्ती. आला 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 पुंड्या उसाचा रस आला.
काय बाळा, गाडीत काय?
हे एक एकच ना?
घरपोच आणून देणारे सातारा जिल्ह्यातील पहिले किसान रसवंती गृह, किसान रसवंती गृह.
नाही, अरे काय नाही, काय
आता घर बसल्या ऑर्डर करा आपल्या आबांच्या रसवंती गृहाचा ताजा रस. आला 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 पुंड्या उसाचा रस आला. आपल्या आबांच्या रसवंती गृहाचा. आता घर बसल्या ऑर्डर.
हा, अहो कोण प्यायचं आता हवा
पुंड्या उसाचा ताजा रस घरपोच आणून दे.
इथं आहे, इथं आहे, इकडं आहे मागे.
या म्हणा.
आता फक्त ऑर्डर द्यायची, रसाची चव घर बसल्या चाखायची.
बिना बर्फाचा रस पिणं सगळ्यात चांगलं.
हवी कडक उन्हात.